मला स्टार्ट झालं एक सांगा फक्त.
रिपोर्ट.
आज सातारला येणं हे खूप तशा दोन कारणांसाठी सातारला आलो. एक महाराष्ट्रातले अत्यंत बुद्धिमान आणि महाराष्ट्राच्या वैचारिकतेला दिशा देणारं एक नेतृत्व म्हणून आणि एक अत्यंत साहित्य क्षेत्रामध्ये एक नामांकित व्यक्तिमत्व डॉक्टर आ ह साळुंखे यांनाही भेटायचा योगायोग होता. आणि दुसरं असं की एक याच म्हणजे चित्रपटसृष्टीतले आणि पुरोगामी चळवळीला बळ देणारे आणि पुरोगामी चळवळीशी सातत्यानं संघर्षशील असणारे नेतृत्व आणि चित्रपट क्षेत्राशी संबंधित असलेले किरण माने यांचे वडिलांचं नुकतंच निधन झालं, त्यांचंही सांत्वन करावं अशा दोन कारणांमुळे सातारला येणं झालं.
देवकुमार.
आणि सातारला आल्यानंतर एक वेगळी नेहमीच आपल्याला ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा काय मिळते, सातारचा इतिहास हा तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, परंतु सातारमध्ये अशी काही माणसं असतात आणि या सगळ्या सातारच्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला हिरवाई हिराई नावाचा आपल्याला एक महिलांचा सोशल फाउंडेशन नावाचा एक एक खूप चांगले ग्रुप आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून इथं आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा विनाश न करता नैसर्गिक साधनसंपत्तीचा विकास करता येतो आणि तो विकास कशा पद्धतीने करता येतो याचं मूर्तिमंत उदाहरण इथं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. कारण हा सगळा आपण ज्यावेळेला पाहतो की ज्यावेळेला आमच्या पाठीमागं आपल्याला खूप मोठी कुंडीतली झाडं दिसतील, सगळं काही दिसेल, परंतु हे इथं आल्यानंतर आपल्याला आपण सातारमध्ये आलोय असं आपल्याला वाटत नाही, आपण ग्रामीण भागामध्ये आहोत. आणि या सगळ्या पाहिल्यानंतर आपल्याला आपल्याला खेडेगावातला आपल्याला लूक आपल्या लक्षात येतो, गावगाड्यातली माणसं आपल्याला भेटतात आणि इथं आल्यानंतर आपल्याला एक नवीन निसर्गाशी आपल्याला नातं, आपल्या कनेक्टिव्हिटी अधिक जवळकीची वाटते. आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आदरणीय ताई उपस्थित आहेत, तेच अधिक मार्गदर्शन करतील आपल्याला.
नमस्कार, अ, मी सौ सरिता अनिरुद्ध शिंदे. अ, माझे सासरे प्राध्यापक डी आर शिंदे साताऱ्यात आहेत. आमचं मूळ गाव आहे आष्टा, सांगली जिल्ह्यातलं. तर अ, एक थोडंसं निसर्गाविषयीची ओढ आधीपासूनच होती आणि पर्यावरणपूरक उपक्रम तर मी आधीपासूनच राबवते. त्याच्यामध्ये माझा उद्देश असा होता की कमीत कमी पर्यावरणाची हानी आपल्या हातून व्हावी ह्यासाठी वेगवेगळे उपयोग आपण करत असतो. तर त्याच्यामध्ये मी इतक्या गोष्टी करते की मला जे जे शक्य आहे, जे जिथं जिथं कमीत कमी प्लास्टिकचा वापर असेल, पाण्याचा काटकसरीने वापर असेल आणि जी काही निसर्ग संपदा आपल्याला जपता येईल ती जपण्याचा आटोकाट प्रयत्न करणे. आणि खरंच हे सहज शक्य आहे. फक्त त्याच्यामध्ये सातत्य, चिकाटी आणि जिद्द असेल ना तर आपण काहीही करू शकतो. भले तुम्ही गृहिणी असा, नोकरी करणारे असा किंवा अजून एखाद्या उद्योगात, तुम्हाला जर आवड असेल आणि निसर्गात रममाण होता येत असेल तर खूप काही साध्य होतं. आणि हे सगळं करण्याची प्रेरणा हा निसर्गच आपल्याला देत असतो. माझ्याकडे जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे झाडांचे विविध प्रकार आहेत, पण ते करताना, ते संगोपन करताना असं वाटतं की आपण आपल्या मुलांनाच जपतोय आणि त्यांची काळजी घेतोय आणि त्यातून रोज एक नवी उभारी, नवी ऊर्जा सतत आपल्याला मिळत राहते.
आणि हे करत असतानाच जे काही आहे ते निसर्गाचं निसर्गालाच परत देण्याचं एक छोटंसं काम आणि विविध संस्था आहेत की ज्याच्यातून मला जितकं शक्य आहे तेवढा सामाजिक सहभाग करण्याचा प्रयत्न मी करत असते. ह्याच्यामध्ये मला बरेच पुरस्कारही मिळालेले आहेत, आकाशवाणीवरतीही कार्यक्रम झालेले आहेत आणि जितकं काही करता येईल ते करत राहणं आणि समाजासाठी आपल्याला जे काही आपल्या परीनं योगदान देता येईल ते देत राहणं आणि यातूनच आपल्याला खूप छान नवी ऊर्जा मिळत राहते. धन्यवाद.
तर तुम्हाला कसं म्हणजे
अ, आवड म्हणजे मला सुरुवातीपासून झाडं लावायची आवड होती.
बरं.
पण नंतर असं झालं की बऱ्याच टाकाऊ वस्तू असतील
परत शेवटी आमचा एक फोटो घ्या.
हो, जे टाकावापासून टाकाव टिकाऊ करा.
तर अ, एक आपलं टिकाऊ हां, असंही करणं किंवा छोटे-छोटे कप असतील. आता इथं तुम्हाला दिसेल नारळाच्या करवंट्या आहेत, कप आहेत, अगदी तुम्हाला सुगड, मडकी वगैरे काही, तर तेच झाड लावून परत ते दुसऱ्यांना परत आपण ते भेट देतो.
हं. हो.
तर असा एक उपक्रम करत करत आणि निसर्गाबद्दल काही माहीत नाही, पण लहानपणापासून एक घरी माहेरी धार्मिक वातावरण होतं आणि त्यातून निसर्गाशी जवळीक झाली आणि झाडं लावायचा छंद तर खूप आधीपासून होता. आणि मग अ, असं लक्षात आलं की आपण घरी राहून, कारण मी नोकरी करताना पण करतच होते, पण जेव्हा माझे सासरे वारल्यानंतर मी राजीनामा दिला, तर नोकरी करताना जे होतं आणि नंतरचा वेळ मिळालेला, मुलगा थोडासा मोठा होता, तर काय करता येईल ह्या ह्याच्यातून मग एकदा आवड ती निर्माण झाली.
हं.
मग मी बऱ्याचदा असं नर्सरीतून विकत आणली नाहीत झाडं, मी प्रयोग करत गेले की हे झाड लावलं तर ही फांदी जिथं जाईल तिथं रिक्वेस्ट करणं, फांदी आणणं, ते लावणं.
हं. हे सातारा हे प्रयोगशील गाव आहे, शहर आहे.
हां, आणि मग ते करून त्यातून मग काय झालं की मला जेव्हा कळलं की ह्याच्या ह्या फांदीपासून झाड होतंय, परत ती चार पाच झाडं लावायची, परत दुसऱ्या कोणाला तर ती गिफ्ट करायची.
हं, हं.
असं करत करत माझ्या इतक्या मैत्रिणी की म्हणजे मला जे शक्य आहे ते मी सगळ्यांना झाडं वाटत राहते आणि नवीन जी मिळतील ती लावत राहते. आणि विविध प्रयोग करताना आपल्याला इतके अनुभव येतात की त्या अनुभवांनी आपण अधिकाधिक समृद्ध होत राहतो.
हं.
त्याचबरोबर माझ्या सानिध्यात प्राचार्य ज्येष्ठ विचारवंत आह साळुंखे, ज्यांना मी तात्या म्हणते, ते मला मुलगी मानतात.
अच्छा, हां, हां.
त्याचबरोबर प्राचार्य ज्येष्ठ विचारवंत यशवंतराव पाटणे सर, अशा सगळ्या लोकांबरोबर मला राहता येतंय आणि तो एक माझ्यासाठी खूप छान आहे.
हां.
आणि या सगळ्यामध्ये माझी प्रेरणा माझे सासरे, माझे मिस्टर, माझ्या सासऱ्यांनी मला खूप अ, प्रेरणा दिलेली आहे.
हं. हं, हं.
आणि हे सतत त्यांचं कौतुक असायचं की तुला हे सगळं जमतंय, तू करत राहा.
हं, हं.
आणि यातूनच मी वेगळ्या वेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये, त्याच्यात मी योगा, त्याचे लेक्चर्स आणि मला गेस्ट लेक्चरर म्हणून पण बोलवतात.
हं.
आणि मग हे करत करत एक वेगळा अनुभव आणि त्यातून आपण स्वतः घडत राहणं, ती समृद्धता येत राहते. आणि मग जितकं निसर्गासाठी करता येईल, कारण तो आपल्याला इतकं भरभरून देतोय, तर आपण अगदी थोडंसं तरी त्याला देत राहूया. ही एक अ, आपोआपच हे आणि थोडी वाचनाची आवड असल्यामुळं मग तो एक विचार सतत पुढे जात राहतोय आणि त्यातून छान प्रेरणा मिळते.
धन्यवाद.
धन्यवाद.